नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये खुसखुशीत आणि लेयर्सवाली शंकरपाळी बनणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूया ही लेयर्सवाली आणि खुसखुशीत शंकरपाळी नक्की बनवायची तरी कशी, आणि यासाठी मी काही टिप्स पण देणार आहे, तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. तर त्याच्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी होईल इतकं मी तूप घेतलेलं आहे. हे म्हशीचं तूप आहे, तुम्ही तुपाऐवजी डालडाही वापरू शकता. आणि तूप टाकत असताना तूप थो शक्यतो मेल्ट करूनच घ्या, घट्ट तूप टाकू नका, नाही तर प्रमाण आपलं चुकेल. तर अशा पद्धतीने आपण हे दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. फक्त साखर विरघळवायची आहे आपल्याला याच्यामध्ये, त्यामुळे दूध उकळून घेऊ नका, दूध फाटण्याची शक्यता असते. तुम्ही दुधाऐवजी जर पाणी घ्यायचं असेल किंवा दूध आणि पाणी दोन्ही मिक्स समप्रमाणात घ्यायचं असेल तरी घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता ते जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण आपण एका भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मैदा ॲड करून घेणार आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठही ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. तर याच्यामध्ये मी सध्या तरी तीन वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. हा मैदा आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला लागेल तसं पुन्हा मैदा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. साधारणतः याच्यासाठी चार वाटी मैदा आपल्याला लागतो. तर तुम्हीही नक्की जे मी प्रमाण सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करून पहा. अगदी खुसखुशीत आणि लेयर्स आपल्या शंकरपाळ्या लेयर्स पडण्यासाठी मी पुढे एक पद्धत सांगणार आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्याही शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत आणि लेयर्सवाली होतील. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्याच साईडला जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरतीही क्लिक करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता तीन वाटी मी मैदा ऑलरेडी ॲड करून घेतला होता, ते मिक्स केल्यानंतर मला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत होतं, त्यामुळे पुन्हा मी एक वाटी त्याच्यामध्ये मैदा ॲड करून घेतलेला आहे आणि हे आता आपण याचा एक असं घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे. शंकरपाळी बनवत असताना शंकरपाळ्या जर आपल्याला खुसखुशीत हव्या असतील तर आपला जो डो असतो तो थोडासा घट्टसरच मळून घ्यायचा, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या खूप खुसखुशीत होतात. थोडंसं लाटताना त्रास होतो पण शंकरपाळ्या अगदी बिस्किटासारखं खुसखुशीत होतात. त्यामुळे नक्की जे टिप्स सांगितले आहेत ते फॉलो करा. तर याचा आपण छान घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीला मळतो ना सैलसर गोळा, तसा नाही मळून घ्यायचा, त्याच्यापेक्षा थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता याचा छान घट्टसर गोळा मी बनवून घेतलेला आहे. याला आता थोडंसं वरतून तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा थोडंसं मळून झाकून एक दोन मिनिटं तसंच ठेवून द्यायचं. आता त्यानंतर पोळपाटावरती आपण त्याचा एक जाडसर गोळा बनवून घ्यायचा आहे, कारण आपल्या शंकरपाळ्याचं पीठ जेवढं शंकरपाळ्याची पोळी जी असते ती जेवढी जाड असेल तेवढ्या आपल्या शंकरपाळ्याला लेयर्स पण छान येतात. आता या गोळ्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. तर तेल लावलेलं आहे कारण तेलामुळे आपल्या शंकरपाळ्याला खूप छान लेयर्स येणार आहेत. पण त्याच्यासाठी ती पोळी नक्की लाटून कशी घ्यायची शंकरपाळ्यासाठी ते पाहून घेऊया आपण. तर आता मी छान ही पोळी अशी थोडीशी जाडसर लाटून घेतलेली आहे. नंतर मध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा ही हलक्या हाताने छान लाटून घ्यायची आहे. आणि शंकरपाळी ही जाडसरच असू द्या, जर तुम्हाला खूप साऱ्या लेयर्स हव्या असतील तर शंकरपा शंकरपाळीची जी आपण पोळी लाटतो ते थोडी जाडच असू द्या, म्हणजे आपल्या शंकरपाळ्याला छान पदर सुटतील आणि एकदम खुसखुशीत होतात. ह्या अशा पद्धतीने जाडसर पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ही आपण शंकरपाळ्याच्या आकाराची कट करून घ्यायचं आहे. माझ्या recipes आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घेतल्याशिवाय जायचं नाही. आणि माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने recipes कशा बनवल्या जातात तेही अगदी चविष्ट ते दाखवले जातात. तर अशा recipes जर तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता हे अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या कापून घेणार आहोत. तुमचीही दिवाळीची तयारी सुरूच झाली असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. हे तुम्ही पाहू शकता, अगदी चौकोनी चौकोनी शंकरपाळ्या मी कापून घेतलेल्या आहेत. हे अशा जाडीची किंवा याच्यापेक्षा अजून तुम्हाला जर लेयर्स हव्या असतील तर याच्यापेक्षा जाड तुम्ही कापून घेऊ शकता किंवा ती पोळी लाटत असताना थोडी जाडच पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि शंकरपाळी तळत असताना शंकरपाळीची शंकरपाळी तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच असू द्या. हाय फ्लेमवरती शंकरपाळी तळून घेऊ नका, नाहीतर मऊ पडतील आणि लो फ्लेमवरती केले तर खूप कडक होतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती शंकरपाळ्या छान आतपर्यंत त्या तळतील अशा हिशोबाने तुम्ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर आता ही शंकरपाळी आपण मीडियम फ्लेमवरती छान याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही दिवाळीला काय काय बनवलं आहे तेही कमेंटमध्ये करून सांगू शकता. हे तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी एवढी आहे. आता कच्च्या शंकरपाळ्याची साईज तर तुम्ही बघितलीच आहे, तुम्ही पाहू शकता. आता तळल्यानंतर त्याच्या दुप्पट त्याची साईज होणार आहे. तुम्ही पाहू शकता की तळत असताना आपल्या शंकरपाळ्याला किती छान लेयर्स सुटलेला आहेत. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून पाहायचं आहे आणि ट्राय करून पाहत असालच तर प्लीज चॅनल व्हिडिओच्या खाली एक कमेंट करायला विसरत जाऊ नका. आता हे अशा पद्धतीने शंकरपाळी तळत असताना गॅसची फ्लेम मीडियमच असू द्या आणि मीडियम फ्लेमवरती छान आपण शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्याला किती छान लेयर्स सुटलेल्या आहेत. दिसत असतीलच, अगदी एक छोटं व्हर्जन खारीचं असं वाटत आहे. हे तुम्ही पाहू शकता अशा लेयर्स पडतात. आणि तुम्हाला जर शंकरपाळ्या अजून लेयर्स ह्याला हव्या असतील तर तुम्ही जे पोळी लाटून घेता ती थोडी अजून जाडसर लाटली तरीही चालेल. फक्त तळत असताना एक काळजी घ्या की व्यवस्थित ती शंकरपाळी तळून घ्या, नाहीतर आतमध्ये कच्ची राहील आणि वरून ती करपेल. त्यामुळे फ्लेमकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. झाल्या आपल्या खुसखुशीत लेयर्स आल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.